राज्यातील महिला व शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, हवामानाचा ताजा अंदाज, लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या असलेल्या पीक विम्याच्या प्रश्नावर सविस्तर चर्चा करणार आहोत. आज पाच जून दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. राज्यातील भगिनी आणि शेतकरी बांधवांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आल्यात. चला तर सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी राज्यातील लाखो महिलांसाठी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता रखडलेला आजपासून थेट बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात होती आहे. ही निश्चितच एक आनंदाची बातमी आहे. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात. पण थांबा, एक मोठी अपडेट अशी आहे की आता महिलांना या योजनेतून वगळले जाणार आहे. याची अंमलबजावणी देखील सुरू झाली असून याबाबत खुद्द महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. नेमक्या कोणत्या महिला अपात्र ठरणार आणि का, याबद्दलची सविस्तर माहिती आणि धक्कादायक माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटी घेणार आहोत. आता वळूया आजच्या हवामान अंदाजाकडे. राज्यातील हवामानाचा अंदाज, कुठे आणि कसा असेल पाऊस जाणून घेऊयात आजचा अंदाज. राज्यात सध्या मराठवाडा परिसरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून वाऱ्यांची आणि ढगांची दिशा यामुळे काहीशी बदलली आहे. त्यामुळे आज काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. सकाळच्या उपग्रह चित्रांनुसार नांदेड आणि यवतमाळच्या सीमेवर पावसाचे ढग आहेत. सोलापूरच्या पश्चिम भागात आणि सांगलीच्या पूर्व भागातही हलक्या पावसाचे ढग आहेत. पुणे, सातारा, अहिल्यानगर आणि सोलापूरच्या इतर भागात ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यात आणि विदर्भात तुरळक ठिकाणी ढगाळ हवामान दिसतंय. पुढील चोवीस तासांचा विचार केल्यास नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी आणि जालना या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडू शकतो. हा पाऊस मेघगर्जनेसह किंवा त्याशिवायही असू शकतो, पण तो सर्वदूर नसेल. ठाणे, पालघर आणि रायगडच्या पूर्व भागातही असाच पावसाचा अंदाज आहे. मुंबई शहर, उपनगर, रत्नागिरी, सांगली, सोलापूरचे काही भाग, धुळे, नंदुरबारचे काही भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम तसेच चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती आणि वर्ध्याच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडेल, पण तो सर्वदूर नसेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा आणि रत्नागिरीच्या दक्षिण भागात स्थानिक ढग तयार झाल्यास थोडाफार पाऊस येऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे. जळगाव जिल्ह्यातही स्थानिक ढग तयार झाल्यासच पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यातील पीक विम्याबाबत महत्त्वाचे अपडेट, नेमकी बैठकीत काय ठरलं? परभणी जिल्ह्यातील सरसकट पीक विम्याच्या मागणीबाबत एक महत्त्वाचा अपडेट आहे. याआधी आपण पाहिलं होतं की या प्रश्नावर मंत्रालयात बैठकीची मागणी झाली होती. त्यानुसार आमदार राजेश विटेकर यांच्या पुढाकारानं कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत काल चार जून दोन हजार पंचवीस रोजी ही बैठक पार पडली.
परभणी, हिंगोली, यवतमाळ, जालना आणि नांदेड या भागात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झाले होते, हे शासनानं मान्य केलंय आणि नुकसान भरपाईही मोठ्या प्रमाणात मंजूर केली होती. जिल्हा प्रशासनानंही नुकसानीची अधिसूचना काढून पीक विमा कंपनीला अग्रिम विमा वाटपाचे निर्देश दिले होते. अग्रिम विमा आणि वैयक्तिक दावे मंजूर झाले असले तर पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार दिला जाणारा यील्ड बेस अर्थात उत्पन्नावर आधारित पंच्याहत्तर टक्के पीक विमा देण्यास कंपनी टाळाटाळ करत होती. कृषी विभाग आणि शासनाच्या पीक कापणी प्रयोगांच्या उत्पन्नात आणि कंपनीच्या प्रयोगांच्या उत्पन्नात तफावत आढळली. परभणी जिल्ह्यात कंपनीचं उत्पादन जास्त दाखवून शेतकऱ्यांना विम्यापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होता. कालच्या बैठकीत जिल्हा कृषी अधीक्षकांनी ही सर्व माहिती सविस्तरपणे मांडली. लोकप्रतिनिधींनीही शेतकऱ्यांची बाजू मांडली. यानंतर शासनाच्या पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पीक विमा वितरित असावा असं स्पष्ट निर्देश कृषी मंत्र्यांनी आयसीआयसीआय लोम्बार्ड या विमा कंपनीला दिले आहेत. अनेकदा जिल्हा, तालुका, विभाग आणि किंवा राज्यस्तरीय तक्रार निवारण समित्यांकडे विषय जाऊनही विमा कंपन्या दाद देत नाहीत असा अनुभव आहे. यापूर्वी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्तक्षेपानंतर परभणीचा प्रलंबित विमा मिळाला होता. दोन हजार वीस मध्ये धाराशिव आणि दोन हजार बावीस मध्येही असेच गंभीर प्रकार घडले. आता कृषी मंत्र्यांच्या या आदेशाचे कंपनी कसं पालन करते हे महत्त्वाचं ठरणार आहे. आशा आहे की परभणीसह इतर नुकसानग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पीक विमा मिळेल. इतर भागातील लोकप्रतिनिधींनीही असे प्रश्न लावून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. यानंतर पाहूया हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा शेतकऱ्यांना मोलाचा सल्ला. पेरणीपूर्ण कामे तातडीनं आटपा, पाऊस येतोय पहा. शेतकरी बांधवांनो लक्ष द्या. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी काल चार जून दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा संदेश दिलाय. राज्यात लवकरच जोरदार पावसाला सुरुवात होणार असल्यानं शेतकऱ्यांनी सात जून पूर्वी पेरणीपूर्ण मशागतीची सर्व कामं पूर्ण करावीत असं आवाहन त्यांनी केलंय. विशेष म्हणजे ते स्वतः शेतात रोटाव्हेटर चालवत असताना त्यांनी हा व्हिडिओ संदेश दिलाय. पंजाबराव डख म्हणाले की आज चार जून आहे. शेतकऱ्यांनी सात तारखेपर्यंत शेतातील कामे विशेषतः पेरणीपूर्व मशागत पूर्ण करून घ्यावी, कारण राज्यात लवकरच पावसाला सुरुवात होणार आहे. जर कामं वेळेत झाली नाही तर पावसामुळे पेरणी लांबणीवर पडून कदाचित वीस जून नंतर पेरणी करावी लागण्याची शक्यताही त्यांनी वर्तवली आहे. त्यांच्या अंदाजानुसार राज्यात दोन टप्प्यात पाऊस पडेल. पहिला हप्ता टप्पा सात, आठ आणि नऊ जून रोजी असेल, ज्या भागात बदलत हलका ते मध्यम पाऊस पडेल. दुसरा हप्ता तेरा ते अठरा जून दरम्यान असेल, ज्यात राज्यात सर्वदूर मुसळधार पाऊस पडेल. हा पाऊस इतका जोरदार असेल की काही ठिकाणी ओढे नाले वाहू लागतील. शेतकऱ्यांकडे पाच, सहा आणि सात जून हे तीन ते चार दिवस कामासाठी आहेत. यावेळी मशागत पूर्ण करावी. सात ते दहा जून दरम्यान भाग बदलत थोडाफार पाऊस येईल. जर दहा जून पर्यंत कामं झाली नाही तर दहा, अकरा आणि बारा आणखी तीन दिवस हे मिळतील, कारण तेरा ते अठरा जून दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस असेल. एवढ्या पावसात शेतीची कामं करणं शक्य होणार नाही, असा इशाराही त्यांनी दिलाय. या पावसासोबत विजांचा कडकडाट होण्याचीही शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी स्वतःची आणि जनावरांची काळजी घ्यावी. जनावरांना झाडाखाली बांधू नये आणि विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नये, असा सल्लाही त्यांनी दिला. स्वतः शेतात रोटावेटरनं गवत काढून शेत तयार करत असल्याचं दाखवत त्यांनी शेतकऱ्यांना वेळेत पेरणीसाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलंय. थोडक्यात पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना शेतीची कामं वेळेत पूर्ण करून नैसर्गिक आपत्त्यांपासून सुरक्षित राहण्याचा सल्ला दिलाय. आणि आता सविस्तर बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महिलांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील लाखो महिला ज्या योजनेची आतुरतेनं वाट पाहत होत्या त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. या योजनेतील पात्र महिलांच्या बँक खात्यात मे महिन्याचा रखडलेला हप्ता अखेर जमा व्हायला सुरुवात होतीये. ही योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचं पाऊल असून यातून पात्र महिलांना दरमहा ठराविक रक्कम दिली जाते. मे महिन्याचा हप्ता लांबल्यानं अनेक महिला चिंताग्रस्त होत्या, पण आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे. शासनाकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार या योजनेचा मे महिन्याचा प्रलंबित हप्ता आज म्हणजेच पाच जून दोन हजार पंचवीस पासून पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केला जातोय. या अंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. याआधी चर्चा अशी होती की जून मधील वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं सरकार मे आणि जून या दोन्ही महिन्याचा हप्ता एकदम म्हणजे एकदम तीन हजार रुपये प्रति लाभार्थी देऊ शकते, पण सध्या आलेल्या माहितीनुसार फक्त मे महिन्याचाच हप्ता दिला जात असल्याचं स्पष्ट झालंय. राज्य सरकारने या योजनेआधी सुमारे एकोणतीसशे कोटी रुपये इतका मोठा निधी मंजूर केला होता. तसेच आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय विभागानंही यासाठी निधी दिलाय. त्यामुळं मे महिन्याचा हप्ता दिल्यानंतरही जून महिन्याच्या हप्त्यासाठी पुरेसा निधी शिल्लक राहील. त्यामुळे जून महिन्याचा हप्ताही लवकरच आणि वेळेवर मिळेल अशी अपेक्षा आहे. जूनच्या हप्त्याबद्दलची अधिकृत घोषणा सरकार लवकरच करेल. या योजनेत एक विशेष अट आहे. ज्या महिला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनांच्या लाभार्थी आहेत त्यांना माझी लाडकी बहीण योजनेतून पंधराशे रुपयांऐवजी पाचशे रुपये मिळतील. इतर सर्व पात्र महिलांना पंधराशे रुपयांचा हप्ता पूर्ण मिळेल. या योजनेचा लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच मिळावा यासाठी सरकार विशेष काळजी घेत आहे. सरकारी नोकरीत असलेले किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न निकषांपेक्षा जास्त आहे अशा काही अपात्र व्यक्तींनी योजनेचा लाभ घेतल्याचं निदर्शनास आलं होतं. अशा अपात्र लाभार्थ्यांना शोधून त्यांना योजनेतून वगळण्याची मोहीम सध्या सुरू आहे. ही तपासणी पूर्ण झाल्यावर फक्त खऱ्या अर्थानं पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ मिळत राहील याची काळजी घेतली जाते. आणि अशाच दररोज योजनांची माहिती आपण तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.